नमस्कार मित्रांनो, मी भूषण चावरे Jay farming या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक म्हणजे शेळ्यांना चारा कशा प्रकारे द्यायचा. तर हे बघा मित्रांनो, शेळ्यांना चारा याच्या प्रकारे दिल्यानंतर चाऱ्यांची जी वेस्टेज असते ते आपल्याला कमी स्वरूपात आढळून येते. तर अशा प्रकारे आपल्याला शेळ्यांना चारा द्यायचा आहे. चारा हा मित्रांनो बाहेरून कापून आणलेला आहे मी, आणि कापून आणल्यानंतर असा दोरीच्या साहाय्याने तो बांधून घेऊन असा वरती अटकवलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे हा अटकवलेला आहे. या कारणानं काय होते मित्रांनो की आपल्या ज्या शेळ्या आहेत ते योग्य रीतीने खातात आणि कमी सांडवतात. खाली पडल्यामुळे तो चारा ते पायाखाली तुडवून सगळा खराब करतात आणि तो मग चारा ते खात नाही. असा लटकवला मित्रांनो की तो चारा योग्य रीतीने ते ओढून ओढून खातात आणि अशा रीतीने तो ओढून खाल्ल्यानंतर कमी वेस्टेज होते. आणि खाली सांडल्यानंतर मित्रांनो तो चारा पायाखाली तुडवल्यानंतर तो चारा बकऱ्या खात नाही. त्यामुळे खाली टाकण्यापेक्षा, आणि राहिला विषय मित्रांनो गव्हाणीचा, तर गव्हाणीला जास्त स्वरूपात खर्च म्हणजे जास्त पण येत नाही, पण खर्च येतो त्याला. हे आपलं फ्रीमध्ये होऊन गेलेलं आहे. गव्हाणीला थोडाफार खर्च लागतो. कोणाची जरी कमी म्हणजे काहीच खर्च करण्याची हे नशीन, इच्छा नशीन, तर त्याने अशा प्रकारे दोरीच्या सहाय्याने चारा बांधून घेऊन असा लटकून द्यायचा मित्रांनो. असा लटकवल्यानंतर हे बघा मित्रांनो, बकऱ्या किती छान प्रकारे खातात आहेत. आणि हे बघा मित्रांनो, आता अशा प्रकारे बकऱ्या रेचून रेचून खात आहेत. हे बघा, पूर्ण चारा खातात मित्रांनो. अशा प्रकारे जर आपण चारा दिला बकऱ्यांना तर पूर्ण खाऊन टाकतात ते आणि वेस्टेज पण कमी करतात. आणि हे बघा मित्रांनो, इकडे पण आपण लहान पिल्लांना चारा दिलेला आहे, तो पण त्यांना तसाच दिलेला आहे. हे बघा, पिल्लांना पण आपण चारा त्याच प्रकारे दिलेला आहे, असा वरती लटकवलेला आहे आणि दोरीने बांधून घेतला. आणि हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे पिल्लं खात आहेत. आणि पिल्लं पण कमी चारा वेस्ट गमावतात आणि बकऱ्या पण, पिल्लांना पण तुम्ही अशा प्रकारे चारा बांधून देऊ शकता आणि बकऱ्यांना पण अशा प्रकारे चारा बांधून देऊ शकता. ज्याच्याजवळ गव्हाणी नाही आणि गव्हाणी करण्याजोगता पैसा पण नाही, त्यांनी ही पद्धत वापरावी. या पद्धतीमुळे चारा जो आहे तो कमी वेस्टेज होते आणि बकऱ्यांना पण चांगल्या रीतीने खाऊ शकतात. हे बघा मित्रांनो, किती चांगल्या प्रकारे बकऱ्या खात आहेत.
अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. आणि मित्रांनो, ही पद्धत मला तरी चांगली वाटते. आता तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपण मला एक हे भेटेल की धारणा काय आहे तुमची. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली. आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.